लांबती पाऊ सरी पंढरी निळी निळी, सरी पंढरी निळी निळी, सरी पंढरी निळी निळी. देव इटोबानी लायावती सोन केळी, लायावती सोन केळी, लायावती सोन केळी. पंढरी जावान यंदा नव्हतं माझं मन, यंदा नव्हतं माझं मन, यंदा नव्हतं माझं मन. देव इटोबानी चिठ्ठ्या पाठविल्या दोन, चिठ्ठ्या पाठविल्या दोन, चिठ्ठ्या पाठविल्या दोन. पंढरपुरात काय वाजस गाजस, काय वाजस गाजस, काय वाजस गाजस. सोनान बासिंग देव इटोबान, देव इटोबान लगन लागस, लागस देव लगन लागस. तुळसाव बाई तू एवढी झाली काव कोळ, वळावून झाली कोळ. देव इटोबानी कै कंठनी व माळ, कंठनी व माळ, देव इटोबानी कै ना माळ. पंढरपुरात देव इटोबा हलवाई, देव इटोबा हलवाई. सोनान तराजू पेढा मोजे रुखमाई, पेढा मोजे रुखमाई, पेढा मोजे रुखमाई. विठ्ठलनी टोपी जेने बाईना दोनात, जेने बाईना दोनात. रुक्मिणी व म्हणे जेने तुम वगळले मोती चंद्रभागेच्या पाण्यात, चंद्रभागेच्या पाण्यात. पंढरीले जाऊ संगे म्हणे मायन लुगड, मायन लुगड. चंद्रभागामधी नै दुवाले दगड, नै दुवाले दगड. चंद्रभागामधी मोकळा जया जुडा, मोकळा जया जुडा. चंद्रभागामधी तुले संगे म्हणा भागीवंत चुडा, भागीवंत चुडा, मनास भागीवंत चुडा. पंढरपुरात मोकळी जैना वेणी, मोकळी जई म्हणे वेणी. सांगू बाई तुले नाना माय मना दोनी, माये दोनी, नाना माय मना दोनी.